पुणे शहरामध्ये कोयत्याचा धाक दाखवून दहशत पसरवण्याच्या घटना घडत आहेत. बुधवार दिनांक पंधरा मे रोजी रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास एका तडीपार गुन्हेगाराने व त्याच्या इतर दोन साथीदारांनी एका व्यक्तीच्या घरात घुसून कोयत्याने वार करून परिसरात दहशत पसरवली. ही घटना तळजाई वसाहत पद्मावती इथे घडली असून सहकारनगर पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. याबाबत गुणाजी अण्णा वाघमारे वयवर्ष त्रेचाळीस राहणार तळजाई वसाहत पद्मावती पुणे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून राजू संजय लोंढे उर्फ डड्या वयवर्ष सव्वीस, राज रवी वाघमारे उर्फ हिरव्या वयवर्ष अठरा, दोघेही राहणार तळजाई वसाहत पद्मावती पुणे व सुशील गोरे वयवर्ष अठरा यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे बावन्न, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपी राजू लोंढे हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सहकारनगर पोलीस ठाण्यात ग- तेरा गंभीर गुन्हे दाखल आहेत, तर राज वाघमारे याच्यावर पाच गुन्हे दाखल असून त्याला तडीपार करण्यात आलंय. तसेच एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री सव्वा बारा वाजताच्या सुमारास आरोपी फिर्यादी यांच्या वस्तीत आले. त्यांनी काहीही कारण नसताना फिर्यादी यांच्या घरात आले. त्यांनी फिर्यादी व त्यांच्या घरच्यांना शिवीगाळ केली, तसेच फिर्यादी यांच्यावर कोयत्याने वार करून जखमी केले. त्यावेळी वस्तीमध्ये लोक जमा झाले असता आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवून लोकांमध्ये दहशत पसरवली. तसेच आमची पोलिसांकडे तक्रार केली तर वाघमारे कुटुंबाला जगू देणार नाही अशी धमकी देऊन हातातील कोयते हवेत फिरवून निघून गेले. घटनेची माहिती मिळताच सहकारनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकल्या. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नलावडे करत आहेत.